राज्यात लाडकी बहीण असुरक्षित म्हणत जालन्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचं आंदोलन. बदनापूर घटनेच्या निषेधार्थ सरकारच्या विरोधात आंदोलन. राज्यात लाडकी बहीण असुरक्षित म्हणत जालन्यात गांधी चमन येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. बदलापूरमध्ये मानवतेला काळीमा फासणारी घटना घडली. महाराष्ट्रामध्ये बदलापूर नगरपालिका क्षेत्रामध्ये अत्यंत निंदनीय ही मानवतेला काळीमा फासणारी घटना घडली आहे. तीन ते चार वर्ष वयोगटाच्या मुलीवर त्याच शाळेत कार्यरत असलेल्या एका कर्मचाऱ्यांनी बलात्कार केला आणि त्या पीडित मुलीच्या आईवडिलांनाही जेव्हा संबंधित पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी गेले असता पोलिसांनी त्यांना बारा ते तेरा तास बसून ठेवलं. यामुळे नागरिकांमध्ये पोलिसांच्या विरोधात रोष तयार झाला आणि नागरिकांनी तीव्र आंदोलन केलं. त्याचं पडसाद संपूर्ण राज्यभरात उमटले आहे. तर सरकार वेगवेगळे इव्हेंट निवडणुका डोळ्यासमोर ठेवून करण्यात मग्न नाही. आमच्या माय बहिणींना तुम तुमची तुटपुंजी मदत नको, पाहिजे ती सुरक्षा, अशा शब्दात सरकारला प्रत्युत्तर देत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जालना जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर यांनी शेकडो कार्यकर्त्यांना घेऊन सरकारविरोधात जोरदार आंदोलन केलं. मताला डोळ्यासमोर ठेवून लाडकी बहीण योजना सुरू केली आणि लहान चिमुकल्या मुलीवर अत्याचारी घटना घडते, तिचा गुन्हा दाखल होत नाही असं सांगत दीड हजार रुपये महत्वाचे नाही, महिलांची सुरक्षा महत्वाची असल्याची प्रतिक्रिया शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी दिली. यावेळी जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर, उपजिल्हा प्रमुख बाबूराव पवार, शहर प्रमुख बाला परदेशी, घनश्याम खाकीवाले, दुर्गेश कठोटीवाले, गंगूताई वानखेडे, मंगल मेटकर, संदीप झारखंडे, संदीप नाईकवाडे, जे के चव्हाण, युवा सेनेचे राजू सलामपुरे, विजय पवार, जे के चव्हाण, संजय रत्नपारखे, अनिल अंभोरे, संदीप नाईकवाडे, संदीप मगर, तुकाराम भुतेकर, जीवन खंडागळे, जान मोहम्मद कुरेशी, गणेश लाहोटे, अनिल वाघमारे, राजू इंगळे, सुनील तोडकर, संदीप रोटे, सोनाली खांडेभरार, किरण कुमार तुम्हा यांच्यासह आदी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
दादा, काय आंदोलन केलं आपण आज?
महाराष्ट्रामध्ये बदलापूर नगरपालिका क्षेत्रामध्ये अत्यंत निंदनीय आणि मानवतेला काळीमा फासणारी घटना घडली. शाळेमध्ये शिकणाऱ्या तीन ते चार वर्ष या वयोगटातील मुलीवर त्या शाळेमध्ये कार्यरत असणाऱ्या एका कर्मचाऱ्याने बलात्कार केला आणि यापेक्षा वाईट ही घटना निश्चित वाईट आहे, पण ही घटना घडल्यानंतर त्या चिमुकलीचे आई वडील जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गेले तर पोलिसांनी बारा तास त्यांना बसून ठेवलं, त्यांची साधी तक्रारसुद्धा घेतली नाही. शेवटी संतप्त झालेल्या जमावाने मोठं आंदोलन केलं, नागरिकांनी रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर मोठं आंदोलन केलं, तेव्हा सरकारला जाग आली आणि सरकारने नंतर यावर कारवाई केली. आज आपल्या राज्यामध्ये मतदानाला डोळ्यापुढे ठेवून लाडकी बहीण योजना राबवल्या जाते आणि या योजनेच्या माध्यमातून वेगवेगळे इव्हेंट या महाराष्ट्रामध्ये घेतल्या जात आहेत. या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांपासून राज्याचं सगळं मंत्रिमंडळ जिल्ह्या जिल्ह्यामध्ये फिरतंय. कशासाठी? तर दीड हजार रुपये आमच्या भगिनींना देऊन त्यांना वाटतं की या भगिनींचं मतदान आपल्याला होईल. या भगिनींच्या सुरक्षिततेचा प्रश्न राज्यामध्ये मोठा असताना या राज्यामध्ये नियमित रोज किती बलात्कार होत आहेत आणि त्यामधल्या किती आरोपींवर कारवाई होते हा महत्त्वाचा मुद्दा असताना पैशापेक्षा हे आमच्या आई बहिणीची जी इव्रत आहे, जी अब्रू आहे ती खूप महत्त्वाची आहे आणि पैशापेक्षा सुरक्षा महत्त्वाची असल्या कारणानं आज शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी या घटनेचा निषेध करण्यात आला आणि आरोपींना फास्ट ट्रॅकवर हा खटला चालवून यांना ताबडतोबीनं फाशीची शिक्षा केली पाहिजे ही मागणी करण्यात आली. आम्ही दुर्दैवानं राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा पूर्ण बोजवारा उडालेला आहे. राज्यामध्ये टोळ्या तयार झाल्यात, लोकांना कायद्याची भीती राहिली नाही आणि आया बहिणींची इव्रत अब्रू ही धोक्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये आमच्या या सगळ्या भगिनींना सरकारचा या ठिकाणी निषेध केला.